नमस्कार, तुम्ही बघत आहात Shivrajya News. आता आपण बघतोय इचलकरंजीच्या सुळकूड पाणी योजनेसाठी या ठिकाणी रास्ता रोको केले जाते. या ठिकाणी आपण बघतोय कडक असा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. आपल्या हक्काचं पाणी मिळण्यासाठी या ठिकाणी माता भगिनी या ठिकाणी उपोषणाला बसलेल्या आहेत. या इचलकरंजीतील समस्त नागरिक रस्त्यावर एकवटले आहेत. आपण
पाणी आमच्या हक्काचं,
आपण बघतोय नागरिक इचलकरंजीच्या रस्त्यावरती उतरलेला आहे, पोलीस बंदोबस्त आहे.
पाणी आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतंय देत नाही?
आमच्या हक्काचं पाणी मिळालं पाहिजे अशा प्रकारची हाक या ठिकाणी देण्यात येत आहे.
अरे कोण म्हणतंय देत नाही? सुळकूड योजना, सुळकूड योजना, पाणी आमच्या हक्काचं,
अखेर भारत स्वातंत्र्य होऊन इतके वर्ष झाली तरी सुद्धा आम्हाला आमच्या हक्कासाठी लढावं लागते. तुम्ही या ठिकाणी बघतोय, आपण बघत आहात या ठिकाणी नागरिक सुद्धा या ठिकाणी बसलेले आहेत.
पाणी आमच्या हक्काचं.
अशा प्रकारचं रस्ता रोको आंदोलन या ठिकाणी सुरू आहे.
सर्वांनी घोषणा जरा जोरात द्यायचे, परिसर दुमदुमला पाहिजे.
मी आता सध्या आहे गांधी पुतळा परिसरामध्ये आहे.
कोण म्हणतंय देत नाही?
या ठिकाणी बघत आहात फक्त शिवराज.
सुळकूड पाणी योजना प्रश्नासाठी इचलकरंजी येथे गांधी पुतळा परिसरात सावित्रीच्या लेकी यांच्या आमरण उपोषणाचा चौथा दिवस. संपूर्ण इचलकरंजी वस्त्रनगरीला दूधगंगा नदीतून नळपाणी योजना मंजूर झाली असताना शासन स्तरावर याचा पाठपुरावा का केला जात नाही या उदात्त हेतूने प्रेरित होऊन आज रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. पाणी आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं अशा घोषणांनी परिसर दणाणून निघत होता. या योजनेकडे दुर्लक्ष करत असल्याबद्दल शासनाच्या निषेधार्थ घोषणाबाजी देण्यात आल्या. आम्ही सावित्रीच्या लेकी या संघटनेच्या माध्यमातून सावित्री हजारे, शोभा इंगळे, सुषमा साळुंके, ज्योत्स्ना भिसे या लेकींनी आमरण उपोषणाचा चौथा दिवस असून देखील शासन अजूनही लक्ष देत नाही असा सूर या आंदोलनातून निघत होता. या आंदोलनामध्ये शहरातील विविध पक्ष, संघटना, सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी, सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी कडक असा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता. तुम्ही बघत आहात थेट दृश्य फक्त शिवराज न्यूज या चॅनलवरती. इचलकरंजी येथे सुळकूड पाणी योजनेसाठी आज रास्ता रोकोमध्ये संपूर्ण परिसरातील नागरिक या ठिकाणी सहभागी झालेले आपण बघतोय. शेतकऱ्याच्या वाटणीचं थेंबही नको, पण आमच्या हक्काचं पाणी मिळालं पाहिजे असा सूर, अशी घोषणा या ठिकाणी दिसून येत होती. भागातील महिला देखील उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन अनेक फलक घेऊन आपल्या भावना व्यक्त करीत होत्या. आपण थेट दृश्य बघतोय फक्त शिवराज न्यूज या चॅनलवरती. पाणी आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं अशा घोषणांनी आज परिसर दणाणून निघत होता. पाहूया काही निवडक ध्वनिचित्रफिती.
त्यांना पाठिंबा द्यायला उभे नाहीये, तर आम्ही सर्व इचलकरंजीच्या महिला, इचलकरंजीचे सर्व बंधू भगिनी आज त्यांच्यासोबत आहोत. आणि दुसरी गोष्ट अशी की जे राज्यकर्ते झोपलेले आहेत, जे राज्यकर्ते तिथं जाऊन खुर्चीत खुर्चीत मजा मारतायत, त्यांना माझं सांगणं आहे की तुम्ही तिथं फक्त आम्ही निवडून दिले म्हणून बसला आहात, तर तुम्हाला जेव्हा जाग येईल तेव्हा या उपोषणकर्त्यांना बघा, आम्हा सर्वांना बघा, आमचा आक्रोश बघा. इचलकरंजीत सध्या अशी परिस्थिती आहे की आठ आठ दिवस इथं पाणी येत नाही. तुम्हाला रोज चोवीस तास बारा महिने पाणी येतं, तुम्हाला त्याची काय जाण असणार हो. पण आज आम्हा सर्व इचलकरंजीकरांचं तुम्हाला मागणं आहे की तुम्हाला जाग यायलाच हवी, यायलाच हवी म्हणजे यायलाच हवी. उगाचच तिथं खुर्चीत बसायचं नाही. आज आमचं सर्वांचं मागणं आहे की आम्हाला हे सुळकूडचं पाणी मिळालंच पाहिजे. पाणी आमच्या हक्काचं.
एक वर्ष इचलकरंजीच्या नागरिकांना, महिला भगिनींना प्यायचा पाण्याचा प्रश्न इचलकरंजी या शहरवासियांना उद्भवत आहे. या पाणी प्रश्नासाठी इचलकरंजी शहर सुळकूड पाणी योजना कृती समिती स्थापन करण्यात आली आणि यानंतर विविध माध्यमातून आंदोलन हे चालू आहे. माननीय आमदार आणि खासदार यांनी या पाणी योजनेसंदर्भात राजीव गांधी येथे बैठक झाली असता आश्वासन दिलं होतं की लवकरच हा मुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये प्रश्न मांडून मिटिंग लावून हा प्रश्नाची सोडवणूक करण्याच्या दृष्टीनं पाऊल उचललं जातील. आज तागायत ह्या संदर्भात कोणतीही कारवाई झालेली नाही आहे. सावित्रीच्या लेकी आपल्या या इचलकरंजी शहरातल्या महिला भगिनी या उपोषणाला बसलेल्या आहेत. यांना पाठिंबा देण्यासाठी इचलकरंजी सुळकूड पाणी योजना कृती समितीच्या वतीनं आज या गांधी चौकामध्ये रास्ता रोकोचं आंदोलन आम्ही जाहीर केलेलं आहे. त्या पद्धतीने आम्ही सगळेजण इचलकरंजीचे नागरिक इथे या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी जमलेलो आहोत. पाणी हे कोणत्याही परिस्थितीत इचलकरंजी वासियांना मिळालं पाहिजे. जोपर्यंत पाणी मिळणार नाही तोपर्यंत विविध अन्य मार्गातून हे आंदोलन चालूच राहील. आणि माझी या निमित्तानं राज्य सरकारला आवाहन करतो, ज्या महिला भगिनी उपोषणाला बसलेल्या आहेत याचा विचार करता लवकरात लवकर या प्रश्नासंदर्भात मिटिंग लावून हा प्रश्नाची सोडवणूक करावी ही या माध्यमातून आवाहन करून थांबतो. पाणी आमच्या हक्काचं.
शहराला एक चांगल्या पद्धतीचं म्हणजे स्वच्छ पाणी मिळावं म्हणून सावित्रीचे ज्या त्या मुली आहेत त्यांनी जे आंदोलन केलेलं आहे, आज त्या आंदोलनाचा चौथा दिवस असून देखील आमदार, खासदार व मंत्री आज या जिल्ह्यामध्ये असताना देखील किंवा वरच्या मुख्यमंत्री लेवलला त्यांनी बैठक लावून कुठेतरी सामोपचार म्हणजे विषय संपवण्याचा त्यांनी पत्रव्यवहार केलेला, पत्रव्यवहाराचा कोणतीही दखल न घेता आज चौथ्या दिवशी आंदोलन केलं तरी देखील आजपर्यंत कोण यायला तयार नाही. या गोष्टीचं पूर्णपणे आज ज्या चौघी जणांची प्रकृती बघितलं तर खालावलेली आहे. तर पुढच्या काळात देखील त्यांना जर कोणत्याही पद्धतीचा जर त्रास झाला शारीरिक तर इचलकरंजीची जनता किंवा कायदा सुव्यवस्था बिघडून पूर्ण लोक रस्त्यावर येऊन काहीतरी झालं तर त्याला पूर्णपणे जबाबदारी प्रशासन राहील. आणि आज चौथा दिवस असताना देखील कोणत्याही पद्धतीचे वाटाघाट करण्यासाठी कोणताही हालचाली कोणत्या झालेल्या नसल्यामुळं आज आक्रमक पवित्रा इचलकरंजी शहरानं आज घेतलेला आहे. आज हजारोच्या संख्येमध्ये आज लोक इथं पाठिंबा देऊन सगळेजण आपापला राग व्यक्त करून जे गोष्टी इथं झालेल्या आहेत, इथून पुढच्या काळात जर ते असं जर वाढत गेलं तर लाखाच्या घरात इचलकरंजीची संख्या झाल्याशिवाय होणार नाही. आणि इचलकरंजी शहराला स्वच्छ आणि मुबलक पाणी हे मिळालंच पाहिजे. पाणी आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
पाणी आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
इचलकरंजीला सुळकूडचं पाणी, स्वच्छ आणि मुबलक पाणी मिळण्यासाठी सातत्यानं इचलकरंजीची जनता रस्त्यावर येत असताना सुद्धा त्यांना मुबलक आणि स्वच्छ पाणी मिळत नाही. या ठिकाणी सावित्रीच्या लेखी म्हणून महिलांनी जे आंदोलन केलं, त्या आंदोलन करत असताना कुठल्याही राजकीय नेत्याने त्याच्यात हस्तक्षेप करून ते आंदोलन उपोषण मोडण्याचा प्रयत्न केला नाही आणि ह्याला सर्वस्व जबाबदार ह्या राज्यकर्त्याचे कारभार चालवणारे सगळे कार्यकर्ते आहेत. आणि ह्यांना जर स्वच्छ आणि मुबलक पाणी जर इचलकरंजीकरांना जर नाही मिळालं तर इचलकरंजीची जनता रस्त्यावर परत परत उतरल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो.
लावतो म्हणून त्या ठिकाणी आपली सगळ्यांची फसवणूक केली. या सगळ्या गोष्टीचा प्रचंड मोठा दगदगता राग जनतेसमोर त्या ठिकाणी आला आणि या चार भगिनी रणरागिणी सावित्रीच्या लेखी गेल्या पाच चार दिवस झाला उपोषणाला त्या ठिकाणी बसलेले आहेत. मी या ठिकाणी सर्व इचलकरंजीच्या जनतेचा धन्यवाद.
स्थानिक असणारे आमदार खासदार या इचलकरंजी शहराच्या पाण्याच्या योजनेकडे दुर्लक्ष त्या ठिकाणी करत आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी आणि कागलच्या तिथल्या स्थानिक लोकांनी जो विरोध केला त्या विरोध विरोधासाठी मुख्यमंत्र्यांच्याकडे बैठक लावतो अशा पद्धतीची भावना त्या ठिकाणी व्यक्त केली आणि हे आंदोलन थांबवण्याचा प्रयत्न केला. परंतु गेले पाच महिने झालं या मीटिंगचा पत्ता नाही आणि ह्या निषेधार्थ म्हणून ही योजना चालू करावी म्हणून आज सावित्रीच्या लेकीच्या वतीनं या ठिकाणी चार महिला गेले आज चौथा दिवस या ठिकाणी उपोषण करतात. या राज्य सरकारला आणि प्रशासनाला एक काडीचा सुद्धा विचार आहे की नाही असा प्रश्न या सर्वसामान्य जनतेला या ठिकाणी वाढतो. चार लाख लोकसंख्येच्या शहराला सर्वात जास्त रेव्हेन्यू देणारं हे इचलकरंजी शहर, या शहराला जर पाणी देत नसेल तर या सरकारचा जाहीर निषेध आम्ही या ठिकाणी करतो. पालकमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना आम्ही सांगू इच्छितो की या जनतेचा अंत नका पाहू आणि हे जे एकशे एकोणसत्तर कोटीची योजना आहे ती चालू करावी आणि या शहराला न्याय द्यावा अशा पद्धतीचं आव्हान या ठिकाणी करतो.